नमस्कार, आज आपण चाललोय गोव्याला. गोव्यातलं पणजी आहे आणि दक्षिण गोवा या भागाच्या परिसरात घडलेली ही घटना आहे. आता या ठिकाणी एक जोडपं राहत होतं. पतीचं नाव आहे गौरव कटियार. याचं वय साधारण एकोणतीस तीसच्या आसपासचं होतं आणि त्याची बायको आहे, तिचं नाव आहे दीक्षा गंगवार, वय साधारण सत्तावीसच्या आसपासचं होतं. आता हे दोघंही नवरा बायको हे लखनौमधून राहणारे होते, उत्तर प्रदेशमधले होते आणि गौरव लखनौचा होता, तिथंच त्याचे आईवडील राहत होते आणि दीक्षासुद्धा तिथलीच होती, तिचेसुद्धा आईवडील भाऊ वगैरे मंडळी तिथं राहत होते. साधारण एक वर्षापूर्वी या दोघांचं लग्न झालं होतं आणि लग्नाच्या आधीपासूनच गौरव कटियार हा हॉटेलच्या व्यवसायामध्ये होता. सुरुवातीला चेन्नईमधील पार्क हयात हॉटेल आहे त्या ठिकाणी तो मॅनेजर म्हणून काम करत होता आणि त्यानंतर गौरव चेन्नईवरून गोव्याला आला, तिथं त्यानं नोकरी पकडली आणि पाठीमागच्या सात वर्षापासून गौरव हॉटेल क्षेत्रामध्ये काम करतो आहे. आता गौरव दक्षिण गोवा या ठिकाणचं कोलवा परिसर आहे आणि या ठिकाणचं कोर्टयार्ड बाय मॅरियट हॉटेल जे आहे त्या हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करतोय. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला गौरवचं त्या दीक्षाबरोबर ती लग्न झालेलं होतं. लखनौमध्ये विवाह पार पडला होता, अरेंज मॅरेज होतं. हे लग्न झाल्यानंतर दोघंही गोव्याला आले होते. आता गोव्यातील पणजी परिसरामध्ये त्या भागामध्ये ते राहत होते. आता सुखी संसार सुरू होता, सगळं काही सुरळीत होतं, आनंदाने सुरू होतं आणि आता नवीन संसाराचा अनुभव ते घेत होते. लग्नाला वर्ष व्हायला आलेलं होतं. दोन हजार चोवीसपर्यंत सुरुवातीपर्यंत सगळं सुरळीत चाललेलं होतं. सुरुवातीला अधूनमधून दीक्षा जी आहे ती कधी लखनौला जायची, माहेरी जायची, सासरी जायची, परत तिथं राहून परत माघारी यायची. पण एकंदरीत यांचा संसार सुखानं चाललेला होता असं दिसत होतं. तारीख आहे एकोणीस फेब एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस. आता या दिवशी गौरवला कामावर सुट्टी होती आणि त्यानं ठरवलं की आपण आता आपल्या बायकोबरोबर ती आपल्या म्हणजे त्याच्या बायकोबरोबर ती समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जायचं. अशा पद्धतीनं तो प्लॅन केलेला आहे. बायकोसुद्धा तयार झाली, दोघंही नटले थटले आणि दुपारी टू व्हीलरवरती दक्षिण गोव्यातील काबोडी रामा समुद्र आहे त्या ठिकाणी ते फिरायला गेले. आता बराच वेळ इकडं तिकडं फिरले फिरले फिरले. त्याच्यानंतर मग एका बाजूला आडबाजूला काही मोजकेच लोक किंवा तिकडं काही छोटे छोटे डोंगर असल्यासारखं होतं, तर ते दोघं काही काळ पाण्यामध्ये खेळले बिळले आणि त्याच्यानंतर मग एका बाजूला गेले होते ते, त्या ठिकाणी छोटे छोटे खडक होते, त्या खडकांच्या बाजूला गेले, तिथं कुणी नव्हतं. दोघांचा मस्तपैकी म्हणजे एकमेकांशी चर्चा वगैरे चाललेली होती, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मग त्याने ठरवलं की चला आपण आता बायकोसाठी आईस्क्रीम घेऊन येऊ, म्हणून तो तिथून बाहेर पडला. साधारणपणे पावणे चारचा सुमार झालेला असेल. आईस्क्रीम घेऊन येत होता तेवढ्यात त्याला दिसलं की त्याची बायको पाण्यामध्ये बुडायला लागली. त्यानंतर तो पळत पळत आलाय, धावत धावत आलाय, ओरडत ओरडत आलाय, आरडत आरडत आलाय आणि तिथं आला तर त्यानं बघितलं बायको पाण्यात बुडालेली आहे आणि त्यानं बायकोला कसंबसं बाहेर काढलं. आणि यावेळेस एक महिलासुद्धा त्याच्या पाठीमागं धावत होती की हा नक्की का पळतो आहे आणि समोर आता त्या पत्नीची बॉडी पडलेली होती. आता यानंतर कंकोलिम किंवा कुंकली पोलीस स्टेशन जे आहे त्यांना कळवण्यात आलेलं आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी पाहणी केली, बॉडी ताब्यात घेतली. आता पती पत्नी समुद्रकिनारी फिरायला जातात, दोघंही आडबाजूला मौजमजा करत असतात. त्यावेळी पती आईस्क्रीम आणायला जातो आणि त्यावेळी ती बायको पाण्यात पडते आणि तिचा मृत्यू होतो. अशा पद्धतीची ही घटना समोर येते. आता पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली होती, बॉडी ताब्यात घेतलेली, पोस्टमार्टमला पाठवलेली होती. आता पोलिसांना घटना स्पष्ट समोर दिसत होती. आता कुणावर संशय घेण्याचं काही कारण नव्हतं. पण पोस्टमार्टमचा अहवाल आला. या अहवालामध्ये धक्कादायक कारण समोर आलं होतं. दीक्षाचा मृत्यू पाण्यात बुडूनच झालेला होता, मात्र तिच्या छातीवर आणि शरीरावरती मारहाणीच्या आणि खरचटल्याच्या खुणा होत्या. आता जर ती पाण्यात बुडून मेली असेल तर मग तिच्या शरीरावरती मारहाणीच्या खुणा कशा काय होत्या? त्यामुळे पोलिसांना संशय आला त्या पतीचा, म्हणजे बुडणाऱ्या दीक्षाच्या अंगावरती हे व्रण कसे काय आले होते. आणि त्यामुळे मग पोलीस त्या आता पतीचा संशय आलेला होता, त्यामुळे आता त्याच्यावरती पोलिसांची नजर होती. त्यामुळे पोलिसांनी आजूबाजूचे सी सी टी व्ही वगैरे तपासण्याला सुरुवात केली, पण तसा काही पुरावा सापडला नाही आणि संशय तर त्याच्यावरती होताच. मग त्या दृष्टीनं आता तपासाला सुरुवात झाली, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडून पण विचारपूस केलेली होती आणि बाकीच्या गोष्टी पण आता पोलिसांनी तपासायला सुरुवात केल्या, तांत्रिक बाबी तपासायला सुरुवात केल्या, या दोघांचं रिलेशन कसं होतं हे तपासायला सुरुवात केलं होतं. आणि याच काळामध्ये एक व्हिडिओ समोर आलेला होता आणि या प्रकरणाचा त्या एका व्हिडिओने पर्दाफाश केलेला होता. आता या गौरवला त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलं, पोलिसी खाक्या दाखवला आणि तो व्हिडिओ पण दाखवला आणि त्यानंच आपल्या पत्नीला समुद्रामध्ये बुडवून मारल्याचं नंतर त्यानं कबूल केलं होतं. आता हे प्रकरण नक्की काय घडलं होतं तर वर्षभराच्या पूर्वी यांचं लग्न झालेलं होतं, पण या वर्षभरामध्ये ज्या पती पत्नीमध्ये भांडणं व्हायला लागली होती. तो नवरा त्या बायकोवर संशय घेत होता आणि ती सतत लखनौला जाते, सतत माहेरी जाते, सासरी सासरी जाते, कुणाबरोबर तरी अफेअर आहे असा त्याला संशय होता आणि यावरून त्यांच्यातला वाद वाढत चाललेला होता. आणि काही काळानंतर मग त्याला अशी पक्की खात्री वाटली की आपल्या बायकोचं कुठेतरी बाहेर अफेअर आहे आणि ती आपल्याला दगा देते आहे, आपल्याला धोका देते आहे. त्याच्यामुळे नवरा टेन्शनमध्ये आलेला होता आणि आपण जिच्याबरोबर ती नव्या जीवनाचे स्वप्न बघतोय ती आपलीच नाही आहे या भावनेनं त्याच्या मनात सैतान जागा झाला आणि तिनं मला धोका दिला म्हणून मी तुला तिला संपवणार अशा पद्धतीनं त्यानं ठरवलं आणि त्यानं तिची हत्या करण्याचा प्लॅन केला होता. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तिला तो समुद्रकिनारी घेऊन गेला. त्या ठिकाणी एका बाजूला छोटे छोटे खडक होते, त्या बाजूला लोकांचा राबता कमी होता, तिकडं कुणीही फिरकत नव्हतं आणि यानं तिला तिकडं घेऊन गेला आणि त्या दोघांच्यामध्ये अनैतिक संबंधावरून भांडण झालं. भांडण झालं, शब्दाला शब्द वाढला, त्यानंतर वाद वाढला आणि रागाच्या भरात गौरवने दीक्षाला प्रचंड मारहाण केली, तिला जखमी केलं आणि पाण्यामध्ये बुडवलं. झटापट झाली, तिला खरचटलं होतं, तिला मारहाण झालेली होती, ती पाण्यात बुडालेली होती आणि तिचा मृत्यू झालेला आहे.
आता गौरवनं आजूबाजूला बघितलं, कुणीही नव्हतं, म्हणजे आपल्याला कुणी बघितलं नाही असं त्याला वाटत होतं. त्यानंतर तो पाण्यातून बाहेर आला. नंतर ज्या बाजूला आईस्क्रीम वगैरेची दुकानं होती एका साईडला, त्या बाजूला तो गेला आणि काही वेळ तिकडं वाट बघितली. पुन्हा माघारी आला आणि बायको मेली का याची त्याने खात्री केली. त्याच्यानंतर पुन्हा माघारी गेला आणि त्यानंतर मग पुन्हा तिकडून येताना ओरडत ओरडत आला आणि त्याने त्याला वाट त्याने लगेच बघित त्याला असं दाखवलं त्याने की मी बघितलं की माझी बायको गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर तो ओरडत आला आणि हे पाहून तिकडली एक महिला होती तीसुद्धा मग याच्यामागे धावत आली आणि यावेळी गौरवनं मेलेल्या बायकोला त्या पाण्यातून थोडंसं बाहेर काढलं आणि आरडाओरडा वगैरे सुरू केला. लोकं जमा झाली होती आणि मग त्यानंतर तो आईस्क्रीमचा प्लॅन सांगितला होता. आता याला असं वाटलं होतं की आपला खून पचलेला आहे, पण हे सगळं एका कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलं होतं किंवा रेकॉर्ड होत होतं. त्या समुद्रकिनाऱ्याच्या एका बाजूला पर्यटनाची राहण्याची किंवा पर्यटक जे येतात त्यांची राहण्याची सोय होती. आता या ठिकाणी एक महिला राहायला आलेली होती आणि तिनं तिचा कॅमेरा चालू करून ती समुद्राचं रेकॉर्डिंग करत होती. आणि योगायोग बघा, त्या कॅमेऱ्यामध्ये हे सगळं दिसत होतं. ते दोघं त्या खडकाच्या बाजूला गेले. त्यानंतर काही वेळानं पती एकटाच माघारी आला, त्यानंतर तो पुन्हा माघारी आला, पुन्हा तिकडे गेला, असं त्या एक दोन वेळा त्यानं केलं आणि त्याच्यानंतर तो ओरडत ओरडत यायला लागला होता. आता हे सगळं जे आहे ते त्या रूममध्ये बसणं मग बघ ते ते कॅमेरा लावलेली ती जी महिला होती ती महिला बघत होती आणि त्या पतीच्या पाठीमागे धावणारी जी महिला आहे त्या महिलेलाही त्या कॅमेऱ्याच्या त्या कॅमेरा तिच्याजवळ होता आणि ती ओरडून सांगत होती की हाच खुनी आहे आणि त्याच्या मागं जाऊ नको. पण ही दूर होती त्यामुळे हा आवाज तिच्यापर्यंत पोहोचत नव्हता त्या महिलेपर्यंत. पण हे सगळं त्या कॅमेऱ्यात रेकॉर्डिंग सुरू होतं. पण याच व्हिडिओमुळे या हत्येचा उलगडा झाला आणि पोलिसांनी त्या पतीला ताब्यात घेतलं आणि आता पुढची कायदेशीर कार्यवाही जी आहे ती सुरू झालेली आहे. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? वर्षभरापूर्वी यांचं लग्न झालेलं आहे, नवीन जीवनाचं स्वप्न यांनी बघितलेलं होतं, त्याच्यामध्ये मग सो संशय आडवा आला आणि मग ही हत्या झालेली आहे. आता हत्या करणं एवढाच या ठिकाणी पर्याय होता का? पहिली गोष्ट, एकमेकांची सर्व माहिती घेऊनच लग्न केलं असतं तर, पाठीमागची हिस्ट्री तपासूनच लग्न केलं असतं तर संशयाला जागा शिल्लक राहिली नसते. त्यामुळे कोणीही लग्न करताना दोनही पार्टींची पाठीमागची सगळी पार्श्वभूमी तपासून घ्या, एकमेकांशी बोला, अगोदर एकमेकांच्या बरोबर ते अनेक वेळा भेटीगाठी घ्या, सगळी डिटेल माहिती घ्या आणि मगच लग्नाला उभं राहा, कारण लग्न झाल्यानंतर मात्र प्रचंड प्रॉब्लेम नंतर येऊ शकतात. त्याच्यामुळे दुसरी गोष्ट, कोणताही संशय निर्माण झाला तर अगोदर आपल्या जोडीदाराबरोबर चर्चा करा, याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा आणि कोणाबद्दल संशय निर्माण झाला तर तो संशय कमी कसा करता येईल हे त्या जोडीदारानं बघावं आणि आपल्या जोडीदाराच्या मनात तो संशय राहणार नाही याची काळजी घ्यावी. पण जर तसं होत नसेल आणि दोघंही अगदी स्वतःचंच म्हणणं खरं असं म्हणत असतील तर मग घरातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीची मदत घ्या आणि तसंही होत नसेल तर या सगळ्या गोष्टीचे पुरावे जमा करून ज्या ज्या जोडीदाराचं अनैतिक गोष्टी आहेत तर त्या जोडीदाराच्या विरोधामध्ये त्याचे सम पुरावे जमा करून मग रितसरपणे कायदेशीर पद्धतीने वेगळे व्हा.
आणि अशा घटना टाळा. आणि हे आपण आपल्या डी एस डीच्या माध्यमातून अनेक वेळा सांगतोय, बहुतेक अनेक वेळा सांगितलेलं आहे की बाबांनो, अशा पद्धतीनं बेकायदेशीर कृत्य करणं याच्यापेक्षा या गोष्टीतनं वेगळं होणं आणि समन्वयानं वेगळं होणं, नाही समन्वयानं झालं तर कायद्यानं वेगळं होणं, या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण असा खून खराबा होण्यापेक्षा आणि दोघांचंही आयुष्य उद्ध्वस्त होण्यापेक्षा ही गोष्ट चांगली वाटते. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि तुम्ही कधी गोव्याला गेले होते का, म्हणजे असं सहज फिरायला, तर तसं पण तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.